तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जे आहे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपले सगळे कंटेस्टंट जे आहेत सगळे कॅप्टन्सीसाठी जे आहे एकदम धावपळ करत आहे एकदम. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की बिग बॉसचा जे आहे न्यू प्रोमो आमच्यासमोर आलेला आहे आणि त्यामध्ये जे आहे आणि मित्रांनो, बिग बॉसनं जे आहे आपल्या एक अजून एक बजर ठेवला रेड कलरचा आणि सगळ्या कंटेस्टंटला सांगला की सगळ्यात पहिलं जे ते दाबतील ते होईल कॅप्टन पदाचा चौथा उमेदवार. हां, बरोबर ऐकलं मित्रांनो तुम्ही. आणि मित्रांनो, बिग बॉसनं जे आहे हे सांगले की अजून आणि त्याच्यानंतर जे आहेत पन्नास टक्के आपल्या बिग बॉसच्या घरामध्ये जे आहे सोयीसुविधा कमी होतील. हां मित्रांनो, आणि मित्रांनो, आपले सगळे कंटेस्टंट जे आहेत ते म्हणजे हर एक ना हर एक सागर झालं म्हणजे सगळे ते रेड कलरचं बजर दाबायला जे आहे खूप एकदम धावपळ करत आहेत, आपल्याला दिसूनच येत आहे प्रोमोमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते तुमची राय कमेंटमध्ये नक्की द्यावे. आणि मित्रांनो, तुमच्या हिशोबाने जे आहे कॅप्टन कोण असेल बिग बॉसचा ते मी जरूर नक्की मित्रांनो सांगावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, bye bye and take care.